हाय फ्रेंड्स आय वेलकम यू टू माय यूट्यूब चॅनल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता स्कॉलरशिप आठवीचा इंग्रजी या विषयाचा पेपर अभ्यासणार आहोत पहा या ठिकाणी पहिला प्रश्न क्वेश्चन फर्स्ट चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह टू फील इन द ब्लँक अँड कम्प्लीट द सेंटेन्स सुजाता इज नॉट ॲज फास्ट ॲज कविता पहिलं ऑप्शन असेल बघा सेकंडचं बघा फाइंड आउट टू करेक्ट अल्टरनेटिव्ह कलर्स फ्रॉम द ग्रीड या ठिकाणी आन्सर असेल सेकंड आणि दुसरं आणि चौथं बघा इंडिगो व्हाईट थर्ड बघा रीड द कॉन्व्हर्सेशन बिटवीन पॅसेंजर अँड ड्रायवर चूज वन करेक्ट uh, अल्टरनेटिव्ह तर या ठिकाणी बघा वी uh, कॅन टेक द एक्सप्रेस वे पर्याय क्रमांक तीन असेल बघा तिसऱ्याचं तिसरं उत्तर असेल त्यानंतर चौथं बघा गिवन बिलो इज द इज द नोट ऑफ ग्रँड मदर टू हर ग्रँडसन कम्प्लीट द नोट विथ करेक्ट ऑप्शन तर या ठिकाणी बघा मेडिसिन्स पर्याय क्रमांक चार असेल चौथ्याचं चा चौथं उत्तर, उत्तर असेल पाचवं बघा uh, अनिकेत सेंट मेसेंज मेसेज टू हर मदर अस टॉप टुमॉरो तर त्याचं करेक्ट या ठिकाणी बघा अल्टरनेटिव्ह असेल पर्याय क्रमांक दोन त्याच्यानंतर सहावा प्रश्न बघा रिस्पेक्ट द नॅशनल फ्लॅग अँड अँथेम इट स्ट्रेंथन्स द नेशन पर्याय क्रमांक एक बघा त्याच्यानंतर पुढचा बघा प्रश्न क्रमांक सात ते नऊ साठी या ठिकाणी पॅसेज आहे आसामवरती तो पॅसेज आलेला आहे आणि बघा आन्सर्स या ठिकाणी सातव्याचा असेल व्हॉट इज वर्ल्ड फेमस इन आसाम आसाम टी त्याच्यानंतर आठवं बघा आसाम इज लँड बिटवीन द ब्युटिफुल व्हॅलीज ऑफ द ब्रह्मपुत्रा अँड बराक रिव्हर्स ओके म्हणजे पर्याय क्रमांक दोन असेल बघा नववं बघा फाईंड आउट अल्टरनेटिव्ह विच इज नॉट मेन्शन इन द पॅसेज माय टेरिटरीज लश अँड फर्टाईल विथ लँड्स ऑर्चर्ड्स टी स्ट्रीट अँड सिनिक फॉरेस्ट अँड पार्क्स तर पर्याय क्रमांक एक असेल ड्राय लँड्स त्याच्यानंतर बघा दहावा आणि अकराव्या प्रश्नासाठी सूचना इथं दिलेली आहे रीड द पॅसेज केअरफुली अँड चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह पहा या ठिकाणी दहावा प्रश्न अ बॉरोड बुक इज लाईक अ गेस्ट इन द हाऊस पर्याय क्रमांक चार अकरावं बघा अकराव्याचं पर्याय क्रमांक दोन असेल कॅनॉट मार्केट थिंग्स विच यू कॅनॉट डू विथ बॉरोड बुक्स तर कॅनॉट मार्केट असेल बघा बारावं पहा चूज टू करेक्ट अल्टरनेटिव्ह ऑफ पॅसिव पर्याय क्रमांक दोन आणि तीन पाहिजे बघा पॅसिव वाईजचे उदाहरणं आहेत हिज ब्रदर वॉज गिवन अ नाईस गिफ्ट बाय ऋषिकेश त्याच्यानंतर अ नाईस गिफ्ट वॉज गिवन हिज ब्रदर बाय ऋषिकेश अ नाईस गिफ्ट वॉज गिवन टू हिज ब्रदर बाय ऋषिकेश पर्याय क्रमांक दोन तीन त्याच्यानंतर बघा तेरावा प्रश्न वन आर फोर्टी मिनिट्स द एक्झामिनेशन बिगिन्स ॲट इलेवन ए एम इट एंड ॲट ट्वेल्व फोर्टी पी एम अशा पद्धतीने त्यानंतर पहा पुढचा प्रश्न चौदावा प्रश्न कंप्लीट द फॉलोविंग चार्ट बाय ॲडिंग द प्रॉपर सफिक्स टी आय ओ एन पर्याय क्रमांक चार असेल सेलिब्रेट पंधरावा प्रश्न बघा रीड द फॉलोविंग पेयर्स ऑफ होमोफोन्स अँड फाईंड अबाउट अ पेयर विच इज नॉट होमोफोन पर्याय क्रमांक तीन असेल बघा ई ए टी ईट ई आय जी एस टी एट सोळावा बघा सिटी मेनी ऑर्गनायझेशन्स आर डीलिंग विथ एअर पोल्युशन प्रॉब्लम अँड दे आर हॅपी विथ देअर रिझल्ट चूज टू करेक्ट अल्टरनेटिव ऑफ अंडरलाइन फ्रेज हँडलिंग विथ आणि वर्किंग विथ पर्याय क्रमांक एक आणि चार सतरावा प्रश्न बघा इंडिया वन क्रिकेट मॅच अगेन्स्ट श्रीलंका बाय फोर रन्स अँड वन बॉल इट वॉज मिरॅक्युलस विक्ट्री तर अंडरलाईन वर्डचं मिनिंग असेल बघा मॅजिकल पर्याय क्रमांक तीन अठरावं बघा चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह टू कम्प्लीट द क्रॉसवर्ड पझल यच या आणि यल म्हणजे पर्याय क्रमांक दोन असेल बघा त्याच्यानंतर एकोणीसावं बघा फाइंड आऊट रॉंगली यूज डू वर डज दे गो टू कॉलेज एव्हरी डे तर डज रॉंग आहे या ठिकाणी डू पाहिजे ना त्या ठिकाणी डज आहे त्याच्यामुळं पर्याय क्रमांक चार उत्तर असेल त्याचं एकोणीसचं चार योग्य उत्तर आहे त्याच्यानंतर विसावं बघा फाइंड आउट ऑड सेंटेन्स आउट चूज करेक्ट ऑप्शन वॉट अ वंडरफुल विक्ट्री इट इज कारण हे एक्स्क्लॅमेटरी सेंटेन्स आहे वेगळं आहे बाकीचे सगळे इम्परेटिव्ह सेंटेन्सेस आहेत पर्याय क्रमांक एक पाहिजे एकवीसावं बघा फाइंड द नंबर ऑफ कॉमन नाउन्स इन द फॉलोइंग सेंटेन्स टू म्हणजे पर्याय क्रमांक एक आहे बावीसावं बघा इट इज क्लाउडी इट डॅश रेन टुडे इट मे रेन टुडे बरोबर आहे पर्याय क्रमांक तीन असेल तेविसावं बघा चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह द अर्थ रिव्हॉल्वस अराउंड द सन पर्याय क्रमांक एक असेल चोवीसावं बघा चूज द करेक्ट सेंटेन्स ऑफ पास्ट परफेक्टेन्स द हेडमास्टर हॅड स्पोकन टू स्टुडंट्स पर्याय क्रमांक चार आणि शेवटचं बघा ही सेट टू हिम प्लीज वेट हियर टील आय रिटर्न चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह ही requested हिम टू वेट देअर till ही रिटर्न पर्याय क्रमांक तीन तर अशा प्रकारे बघा नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल जर्नी ऑफ इंग्लिशला आजच सबस्क्राइब करा थँक्यू